नमस्कार, पूजाचं किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी मठ्ठा कसा तयार करायचा. एकदम सोप्या पद्धतीनं आपण मठ्ठा बनवणार आहे. तर चला कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता मठ्ठा रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे साहित्य. जिरे घेतलेले आहे भाजून, त्यांची पूड करून घेतली आहे, अद्रकचा किस, कोथिंबीर, साखर आणि थोडंसं काळं मीठ. इथे मी ताक घेतलेलं आहे. जे लोणीनंतर आपण तूप वगैरे काढतो त्याचं ताक जे असतं ते मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलं होतं आणि त्यावरील पाणी आलेलं होतं ते आंबट पाणी मी थोडंसं काढून टाकलं आहे. म्हणजे आपला मठ्ठा खूप आंबट पण होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. आणि मी इथे एक्स्ट्राचं दुसरं थंड पाणी टाकणार आहे. बॉटलमधलं मी थंड पाणी वापरते, बर्फाचं. थंड पाण्याने आपल्या मठ्ठ्याला खूप छान चव येते, तेव्हा आपल्याला थंड पाणी किंवा बर्फाचे तुकडेच वापरायचे आहे. तर इथे मी एक्स्ट्राचं पाणी काढलेलं होतं ते अजून तेवढंच वाढवलेलं आहे आणि त्यात थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे चवीपुरती. त्यानंतर भाजलेल्या जिऱ्यांची पूड टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं काळं मीठ आपण टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला मिठाचा वापर करायचा आहे. आणि इथं अद्रकचं पाणी गाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे अद्रकचे तुकडे आहेत ते दाताखाली येणार नाही. आता आपल्याला मस्त साखर विरघळेपर्यंत आपला मठ्ठा असा ढवळत राहायचा आहे. तुम्ही पूर्ण अखंड साखर घालण्यापेक्षा साखरेची पावडर करून पण टाकू शकता. पटपट अशी रेसिपी तयार होते. आता त्यानंतर मी टाकणार आहे कोथिंबीर. ही कोथिंबीर मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि व्यवस्थित अशी बारीक कट करून घेतलेली आहे. मी पाठीमागे आत्ता 8-10 दिवसापूर्वी मठ्ठ्याची रेसिपी केली आहे, तेव्हा मी पुदिना वापरला होता. तीही रेसिपी तुम्ही आवर्जून बघा. आणि आता यात आपल्याला टाकायचे आहे बर्फाचे तुकडे. तर इथे मी फ्रीजमध्ये बर्फाचे तुकडे करून घेतले आहे. बर्फाचे तुकडे आपल्याला टाकायचेच आहे, खूप छान चव येते थंड मठ्ठ्याने आणि जेवणानंतर पचनासाठी खूप छान फायदेशीर आपला मठ्ठा तयार झालेला आहे. आणि तुम्हाला पुदिना मठ्ठा बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तीही रेसिपी तुम्ही नक्की बघा. आणि पूजाचं किचनवर जर अजून नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारीच घंटी आहे त्याच्यावरही प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. आणि हा मठ्ठा